पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूरहून कराडला येणाऱ्या वाहनधारकांनी शिस्त लावावी यासाठी कराड शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने बेशिस्त वाहनधारकांच्यावर कारवाई आज मलकापूर जखिणवाडी येथे करण्यात आली. उड्डाणपुलाचे काम सुरू असल्यामुळे रस्ता अरुंद आहे. वाहनधारकांनी सहकार्य करावे असे आवाहन कराड शहर पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था तसेच मोठ्या प्रमाणात अवैधरित्या जे वाहतूक होत आहे त्या संदर्भात कारवाईची मोहीम चालू आहे. यामध्ये जे ड्रंक अँड ड्राईव्ह करणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती काय कारवाई चालू आहे. तसेच इतर समाज विघातक गोष्टी करणारे लोक त्यांच्यावरती वचक राहावा, कागदपत्र सर्व वाहने चालावीत या दृष्टीनं कारवाईची मोहीम चालू आहे. तर सर्व नागरिकांना सूचना देण्यात येत आहेत की सर्वांनी सोबत आवश्यक कागदपत्र बाळगावेत, वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, दारू पिऊन गाडी चालवू नये, तसेच भरधाव वेगानं गाड्या चालवू नये. त्या ठिकाणी कराड हायवे ब्रिजचं काम चालू आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती जी रुंदी आहे ती कमी आहे. वेगाचं नियंत्रण ठेवा आणि पोलीस आपल्या मदतीसाठी आहेत, ते जे सांगतील त्या पद्धतीने वाहतुकीच्या नियमांचं पालन करावे.